नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिबंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर बघूया आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर मोठ्या प्रमाणात आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये टोमॅटोची आवक पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मग बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कोबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते चार ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर क्वालिटीनुसार कोबीचे दर जे ते भरपूर दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः बरेच दिवसापासून उतरलेले पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी सा साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत पासून आपल्याला दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात.
वीस ते तीस.
शेवग्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये वाढल्याचा परिणाम आपल्याला शेवग्याच्या दरावरती पाहायला मिळते.
वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दर जे आहे ते साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. बिटांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटांसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीचे दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीची आवक पाहू शकता. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. त्याचबरोबर पांढऱ्या काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून विक्री होताना पाहायला मिळतात. तर चायना काकडीचे दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीसाठी सार साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी सा साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तोतापुरी कैरीसाठी साधारणतः दर जाते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवाराचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्यासाठी दर जे आहे ते अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्यासाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात.
फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात.
तर आवक पाहू शकता, तर हलक्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर
मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः दर जे आहे पाच रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. शेपूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेपूसाठी साधारणतः दर जे आहे सहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये
मेथीचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरव्या मिरचीसाठी साधारणतः साठ
साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये
चाळीस रुपयापासून आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात.
एक चार लाख चांगले.
गाजरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गाजरसाठी सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी गाजरसाठी पाहायला मिळतात.